गाडेघाट येथे सुप्रसिद्ध हुजूर मरियम अम्मा साहेबा यांचा 107वा वार्षिक उर्स 4 दिवसीय कार्यक्रम अम्मा दर्ग्याचे सज्जादानशीन ताजी तब्रेजुद्दीन, ताजी तन्वीरुद्दीन व ताजी मुस्तफिजुद्दीन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात थाटात साजरा करण्यात आला. गाडेघाट जुनी कामठी येथे असलेले अम्मा दर्गा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे. हजरत बाबा ताजुद्दीन यांच्या हयात वेळेपासून या संदलची सुरुवात करण्यात आली होती. आयोजित 4 दिवसीय कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी मिलाद शरीफ, दुसऱ्या दिवशी मोठा ताजबाग ट्रस्ट शाही संदल व अम्मा दर्गा शाही संदल हा कन्हान शहराचे भ्रमण करत अम्मा दर्गा गाडेघाट येथे पोहोचून परचम कुशाई व चादर पेश करण्यात आली. तिसऱ्या दिवशी कुल शरीफ व सुप्रसिद्ध कव्वाल अझीम नाजा यांची कव्वाली कार्यक्रम व चौथ्या दिवशी मौलाना मोहम्मद अहमद नक्षबंदी जुनेदी यांचा तकरीर कार्यक्रम पार पडला. या 4 दिवसीय कार्यक्रमाचा भाविकांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून लाभ घेतला. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, कन्हान.